योगेश कदमांच्या राजीनाम्यासाठी अनिल परब इरेला पेटले, घायवळच्या रिव्हॉल्व्हरच्या लायसन्सची क्रोनॉलॉजी उलगडून सांगितली. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याचा भाऊ सचिन घायवळ याला पोलिसांचा अहवाल डावलून शस्त्र परवाना मंजूर केल्याप्रकरणी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची पदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी केलेली आहे. सचिन घायवळ शस्त्र परवाना प्रकरणावरून गुरुवारी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी रान उठवत योगेश कदम यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. अनिल परब यांनी योगेश कदमांनी कशाप्रकारे नियम डावलून सचिन घायवळ याला शस्त्र परवाना मंजूर केला याची क्रोनॉलॉजी उलगडून सांगितली आहे. योगेश कदम यांनी सचिन घायवळ याला शस्त्र परवाना मंजूर केला. शस्त्र परवाना मिळवण्यासाठी अर्ज करावा लागतो, त्यानंतर पोलीस त्याची छाननी करतात. पोलीस संबंधित व्यक्तीची पार्श्वभूमी आणि त्याच्यावर दाखल असलेले गुन्हे या सगळ्याची माहिती घेतात. संबंधित व्यक्तीच्या जीवाला खरोखरच धोका आहे की नाही हे तपासतात. त्यानंतर पोलिसांना वाटलं तर शस्त्र परवाना दिला जातो. शस्त्र परवाना देताना संबंधित व्यक्तीचे समाजातील स्थान पाहिले जाते. मात्र सचिन घायवळ हा कुख्यात गुंड निलेश घायवळ याचा सख्खा भाऊ आहे. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावरील आरोप सिद्ध झाले नसले तरी त्याचे गांभीर्य कमी होत नाही. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पोलिसांनी सचिन घायवळ याला शस्त्र परवाना नाकारला होता आणि त्यानंतर सचिन घायवळ यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यासमोर अपील केले. तेव्हा पोलिसांनी आपली बाजू मांडत सचिन घायवळची गुन्हेगारी पार्श्वभूमी योगेश कदम यांना सांगितली. मात्र योगेश कदम यांनी या सगळ्यांकडे दुर्लक्ष केले. सचिन घायवळ हे बांधकाम व्यावसायिक आहेत. ते 20 वर्ष शाळेत क्रीडा शिक्षक होते. त्यांना या व्यवसायात अनेक स्पर्धक आहेत. त्यांना दररोज मोठ्या रकमेची देवाणघेवाण करावी लागते आणि यामुळे योगेश कदम यांनी सचिन घायवळला शस्त्र परवाना मंजूर करत असल्याचं म्हटलं होतं.
निर्दोष मुक्तता नाही, तरी देखील हे सगळं लिहून पोलिसांनी त्याचा शस्त्र परवाना नाकारला. आणि योगेश कदम यांच्याकडे ज्या वेळेला अपील आलं, ज्या वेळेला अपील येतं, मी देखील मंत्री राहिलेलो आहे, ज्या वेळेला अपील येतं त्यावेळेला अपीलमध्ये पोलिसांची बाजू देखील मांडली जाते, दोन्ही सुनावणी घेतली जाते. ही कॉन्स्टिट्युशनरी अथॉरिटी आहे. हे अर्धन्यायिक जज आहेत. गृह राज्यमंत्री हा अर्धन्यायिक जज आहे आणि अर्धन्यायिक न्यायालयामध्ये ही सुनावणी होती. सुनावणीमध्ये दोन्ही बाजू मांडल्या जातात आणि पोलिसांनी जी बाजू मांडली त्या पोलिसांनी मांडलेल्या बाजूमध्ये हे सगळं आलेलं आहे की ह्याची पार्श्वभूमी काय, हा कोण आहे. तरी देखील योगेश कदम यांनी त्यांचं जे काही जजमेंट दिलेलं आहे, त्यांचे जे काही आदेश पारित केलेले आहेत, त्याच्यामध्ये हा माणूस किती सज्जन आहे, याला पैशाची ने-आण करण्यासाठी शस्त्र परवान्याची गरज आहे. अरे मोदी साहेबांच्या राज्यामध्ये किती कॅश घेऊन जायला परवानगी आहे? 2 लाखाच्या पुढे कॅश घेऊन जायला परवानगी नाही.
2 लाखाच्या पुढे घेऊन जायची असेल तर बँकेचं सर्टिफिकेट लागतं. आणि ह्यांनी म्हटलेलं आहे लाखो रुपयाची कॅश मला वाहतूक करावी लागते, मला द्यावे लागतात पैसे. ही लाखो रुपयाची कॅश आली कुठून? हे लाखो रुपये कोणाचे आहेत? ते कोणाला दिले जातात? आणि ज्या माणसावरती शस्त्र बाळगल्याचा गुन्हा आहे बेकायदेशीर, ज्या माणसावरती खुनाचा गुन्हा होता, ज्या माणसावरती खंडणीचा गुन्हा होता, जरी तो न्यायालयातनं सुटला असेल तरी त्याची पार्श्वभूमी तर डागाळलेली आहे. आणि अशा डागाळलेल्या माणसाला गृहराज्यमंत्री सुनावणी घेतात आणि शस्त्र परवाना देतात. शस्त्र परवान्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, अपिलार्थी समृद्धी डेव्हलपर या नावाने बांधकामाशी संबंधित फर्म आहे आणि 15 वर्षापासून पुणे आणि अहमदनगर येथे ते बांधकाम काम करतायत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.